समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. चालकाचे बसवर नियंत्रण न झाल्याने अक्कलकुवा एस टी बस स्थानकात आदळली बस. डेपोमधून बस स्थानक प्लॅटफॉर्मवर आणताना घडली घटना. बस स्थानकावरील प्रवासी बालबाल बचावले. दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकुवा मालेगाव बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेवीस सदोतीस ही सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अक्कलकुवाहून मालेगावकडे जात असते. सदर दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास डेपोमधून बस स्थानक प्लॅटफॉर्मवर बस लावत असताना अचानक बसवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस स्थानकात बस आदळली. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि बस थांबण्याऐवजी वेगाने थेट फलाटावर चढली. सुदैवाने बसमध्ये कोणतेही प्रवासी नसल्याने कोणतीही मोठी दुर्घटना घडली नसून अचानक बस आदळल्याने यावेळी बस स्थानकावर उपस्थित प्रवाशांनी प्रसंगावधान साधून बाजूला पळ काढल्याने प्रवासी बालबाल बचावले. सदर बस चालकाचे नियंत्रण कशामुळे सुटले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. सदर अक्कलकुवा हे तालुक्याचे ठिकाण असून मोठ्या प्रमाणावर प्रवासी व विद्यार्थी बसने प्रवास करीत असतात. जेव्हा घटना घडली सकाळी नऊ वाजेच्या सुमारास बस स्थानकावर प्रवाशांची तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांची गर्दी होती. मात्र सुदैवाने मोठी दुर्घटना घडली नाही.